मुखेडमध्ये आदर्श कष्टकरी व्यापाऱ्यांचे गावकऱ्यांनी स्वागत केले. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24.
या ठिकाणी श्री सत्यसाई ट्रेडिंग कंपनीचे मालक, आमचे अतिशय कौटुंबिक संबंध असलेले श्री अमर पाळेकर व श्री मनोज पाळेकर यांनी अतिशय कष्टामधून हा व्यवसाय मोठा केलेला आहे. मी त्यांना लहानपणापासून ओळखतो. सुरुवातीला त्यांनी किराणा दुकानापासून त्यांची सुरुवात झालेली आहे. किराणा दुकान झाल्यानंतर ते आडत क्षेत्रामध्ये आले. आडत व्यापारी म्हणून या मुखेडमध्ये तालुक्यामध्ये ते प्रसिद्ध होते आणि त्यानंतर मुखेड तालुक्याचे डीलर म्हणून कीर्ती गोल्ड असेल, घडी पावडर असेल आणि वेगवेगळे खाद्यपदार्थ असतील, या सगळ्या खाद्यपदार्थाचे मुखेड तालुक्याचे आज एक मोठे होलसेल डीलर म्हणून ते नावारूपाला आलेले आहेत. त्यामुळे मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यात सुद्धा ते अतिशय मोठे उद्योगपती व्हावेत अशी मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
बरं सर, आता बरेचसे काही विद्यार्थी शिकून बेकार आहेत, त्यांना या बिझनेसबद्दल काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की मुखेड तालुका हा डोंगराळ भाग आहे. 50% दिवाळीच्या नंतर या तालुक्यामध्ये मायग्रेशन आहे आणि आपल्याला मायग्रेशन जर थांबवायचं असेल तर या भागामध्ये MIDC स्थापन झाली पाहिजे आणि MIDC स्थापन होऊन त्या MIDCमध्ये मोठे उद्योगधंदे आले पाहिजेत, तरच या भागातली कुठंतरी बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न त्या ठिकाणी संपेल.
धन्यवाद साहेब.
आमचे मित्र सत्यसाई ट्रेडिंगचे संचालक अमरभाऊ पाळेकर यांनी खरंच शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. खरं पाहिलं तर अतिशय संघर्षमय जीवनातून त्यांनी हा डोलारा आणि हा व्यवसाय उभा केलेला आहे. कीर्ती गोल्ड असेल, रिनची एजन्सी असेल, विविध एजन्सी आपल्या कौशल्याने आपल्याकडे घेऊन त्यांनी मार्केटमध्ये आपलं नाव व आपल्या वडिलाचं नाव व पाळेकर बंधूंचं नाव एकदम चांगलं नाव लौकिक केलेलं आहे. अमरभाऊ असतील, त्यांचे बंधू असतील, त्यांचे वडील असतील, अतिशय जिद्दीनं, मेहनतीनं आणि परिश्रमानं हा व्यवसाय उभा केलेला आहे. त्यांच्या व्यवसायास माझ्या परिवाराच्या वतीनं व माझ्या वतीनं शुभेच्छा देतो.
मित्र अमर पाळेकर कमी कालावधीमध्ये, कमी वयामध्ये एक धडाडीचं काम करून मार्केटमध्ये चांगली इमेज तयार केली. त्याने व्यापाऱ्याचा जम बसवला. असा जम बसवला की मार्केटमध्ये दुसरे सगळे आज परेशान आहेत. कमी कालावधीत एवढा जम बसून एवढं धडाडीनं काम करत असताना आम्हाला आनंद वाटतो. यांना भेटल्यावर उत्स्फूर्तता, ऊर्जा निर्माण होते. असे मित्र आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. आणि सर्व नागरिकांना किंवा सामान्य जनतेला मला सांगायचं आहे की नवीन हे कार्यकर्ते फिरायलेत त्यांनासुद्धा मला सांगायचं आहे की यांचा काय आदर घ्या आणि कार्यकर्ते होऊन रिकामा फिरण्यापेक्षा आपल्या आपल्या व्यवसायातून आपण आपली प्रगती करा. त्याशिवाय आमच्या अमर भाऊला पुन्हा अजून पुढील आयुष्यासाठी किंवा पुढील धंद्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो.
अमर पायेकर याने धंद्यामध्ये मेहनत करून उत्तुंग भरारी घेतला, त्याबद्दल माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा त्याला.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.